अ, नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही स्पेशली चाललो आहे सिद्धार्थच्या बड्डेला. सिद्धांत कोण आहे तो तुम्हाला मी तिकडे गेल्यावरती सांगेल कोण आहे तो नक्की. नक्की नाही विजणार.
नाही नाही. सेकंड घे. सिद्धांत बसते का बाबा तू? शांत बसा. हां,
बर्थडे बॉय आठ दिवस
चलो बड्डे बॉयला आता चालू आहे.
उद्या जुलै दुपारीच होईल.
पण माझ्या हातात.
हां.
शांत
<laughs>
तांदूळ तांदूळ नाही घेतले?
ती बघ, ती कशी पाहिजे. मला नाही आलं. तुझा बर्थडे का माझा?
<laughs>
माझ्या क्लासमध्ये
ती बघ, तिला बरोबर माहिती आहे का बड्डेचं तिचं आहे.
तुझ्या मम्मीने लावलं.
हे बघ ते.
तू टाळ्या वाजव.
मेल.
तू किती लाजते किती?
मावशी हे बघ.
मावशी आली.
हं, हो. एक पंचवीस.
तांदूळ खायला देते का काय त्याला?
रुपेश.
हे अगं तिला पकड. ये ये लवकर लवकर ये, बड्डे चालू झाला. चल चल बस बस तिथं.
गुड्डी बस इथं बस.
आता केक भेटणार नाही, बसून घे.
बसा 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 बस बसू द्या, बसू द्या, बसा ना.
बस इकडं.
आणि बसा
गुड्डी आली आणि गुड्डी पप्पा पप्पा
हा, पोरांना बसू द्या.
पप्पा
बसा बसा तुम्ही इकडे बसा.
नाही ना, बसा.
इकडं बस, इकडं बस. नाही, बसू द्या, बसू द्या इकडं.
अहो आहे, बसा.
अहो जागा भरपूर आहे, बसा ना.
आता बसले किती वेळ हा?
इथे ना गुड्डी गुड्डी बिस्किट घेऊन आली बिस्किट.
हम्म.
अरे वा,
चला.
गुड्डी गुड्डी, ए गुड्डी इकडं बस.
अच्छा.
गुड्डी इकडे या.
हिचं गु- नाव गुड्डे म्हणून गुड्डे बिस्किट आणले काय? काय काय तो तो काय बोलतोय?
गुड्डी ऐ इकडं.
ये इकडे बघ बाबा. नाही नाही, पाच मिनिट थांबा.
तांदूळ नको ना,
हो ना,
पाच मिनिट
साखर नको,
तिकडचा डाव हम्म. हळूहळू जरा.
हे घे, थोडीशी खायची असते.
थोडी का थोडी. अरे एक दोन अरे हा
बस अरे तुला.
लय चॉकलेट दिलं त्याच्या हातात शंभर चॉकलेट दिले सगळ्या.
<laughs> वाटून आला असेल शाळेमध्ये.
शंभर दिले नुसती नुसती तू खाली त्याने वाटली किती
मग शाळेत नाही वाटले?
आता कोण आहे? काका
शाळेत म्हणजे ट्युशनला इकडे
नाही काका नाही, काका तर मग हे का- काय
नाही झालं.
झालं का? ठेव.
अरे काय गिफ्ट वगैरे काय आणलंच नाही, फक्त द्राक्ष खायचे आहेत.
हो या पटकन, चला कामाला जायचंय.
कामाला जायचं.
हो मग
हे मावशी तर काय.
एवढ्या हळू चालल्यात.
मग आता काय करायचं? आमचं बाबू हळूहळू काम आहे, बरे आहे ना?
बाबूस
मग घ्या.
बस.
नाही.
या साईडला म्हणजे फोटो.
मध्ये कोणच आहे?
याचा
हा किंग, किंगची टोपी घातली त्याचा.
याला एक टीका लावलं नाही.
त्याला नाही लावलं का?
ए, याला लाव.
त्याला पण एक टीका लावा.
धर.
रील चालू आहे.
पुढे ना पुढे.
अभिजित पुढे अभिजित.
अभिमन्यू. अरे बापरे, वेरी गुड.
जबरदस्ती आणलंय त्याला नाकूस.
अरे टीका जोरात एकदम.
ठीक आहे, चला चला. नको नको, खराब खराब होईल तुला.
खराब होईल तो.
नाक पण लाल झाले.
घे का ते ताट.
झालं का जरा?
या ना, तुम्ही घ्या ना मग.
कोण पकड?
झालं आता.
ए, पकडा तुम्ही.
ए, थांब थांब थांब, ए, कसं नको करू, रडायला स्टार्ट होईल.
काय?
रिमोट कंट्रोल गाडी नाही.
इकडे बघ. तुम्ही काय सांगा.
काका तिकडे बघा.
नाही, ते बरोबर आहे.
परी
तर अजून कोण बाकी आहे?
परी हॅपी बर्थडे.
झालं सगळेजण? चला केक कटिंग करा. ए आता ते
देऊन टाका ना.
ए योगेश.
नाही, नंतर घेऊ.
गिफ्ट कोणी आणलं ते देतील ना म्हणजे.
हा, नाही ते सगळ्यात नाही, गिफ्ट पण त्यात शेवटी येईल ना.
गिफ्टचं पण येईल याच्यामध्ये.
पहिला ब- केक कटिंग करा आणि मग गिफ्टला द्या.
हो, पहिले कॅडबरी तर जाऊ द्या.
हा
ए, हे
हा,
चला.
घे कॅडबरी.
एकाला एक मारा, त्याला एक मारा.
नंतर.
पहिला केक कटिंग करा, चला.
बघा किती चॅप्टर आहे.
Happy birthday.
चला स्टार्ट. Day to you.
Bus bus bus.
अरे यार, केक कुठे गेला? केक भरवा त्याला.
नाही, ते प्लास्टिक आहे.
नाही काढलं ना प्लास्टिक.
जरा ते नको खाऊ.
ते ते नको खाऊ बाबू, फेक ते.
याला झालं.
आकर आकर नाही आकर.
आ होत नाही.
तो एकदम घाबरलाय.
बरं, तो तोंड गोड करतो.
तिला माहिती आहे सवय. पोरं आहे ना, मुद्दाम मुद्दाम हॅपी बर्थडे करीत राहतात, म्हणून ते टाळ्या वाजवत.
घे उचलून.
<laughs> खाऊन घ्या. तू काय एवढं घाबरतोय? काय रे, केक खा.
ते अं, बस झालं.
नन्ना.
रुपये तिने पॅन वरती
जा ना, जा.
अरे मावशी हुशार आहे. अरे ज्याचा बर्थडे आहे त्याला त्याला गिफ्ट भेटतंय. हा.
मी पण गिफ्ट दे माझ्या हातात दे.
पिशवी पिशवी टाकू तुला. ए, पिशवी ठेव सगळं. मग घ्या तिकडे द्या.
त्यांनी
इथं ठेव सगळं आणि मग त्याला मग ते ठेवा आता.
सगळ्यांची गिफ्ट इकडे ठेवा. हा, सगळ्यांचे गिफ्ट तिथे ठेवा आणि सगळे त्याच्या बाजूला बसा. जा वरती सगळेजण,
होय होय, काय द्यायचंय का?
सगळेजण वरती जा. सगळे त्याच्या पाठीमागं पण जा वरती तिकडं. जा जा लवकर सगळेजण जा.
बारकी असते तर उभे राहा वरती.
तू इकडे बस बाळा, इथं बस, इथं खाली बस. हे बस बाळा खाली.
काय काय खुर्ची?
इथं इथं हा इथं बस ना, इथं खाली बस मा- हा असं बस ना. हा बस बाळा, तू पण खाली खाली बस, खाली बस. हा
पाच मिनिटं चालू आहे.
इकडे सगळेजण बघा.
काय ते? बरोबर आहे. बरोबर आहे. काय तुम्ही पाच मिनिटं
हा व्हेरी गुड, सगळेजण आलेत एकदम. आणि सगळे गिफ्ट भेटलेले आहेत. हा थांब, असंच राहा, असंच राहा. हा बा तिथं जा, तिकडे जा. कुठे तुझा व्हॉट्सअप काय? हा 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 आले, सगळ्यांचे फोटो आले.
इकडे या साईडला या बघ.
हा सगळेजण आले, सगळेजण.
What the guy? अरे झालं का आता?
चला गिफ्ट घेऊन झाले, आता सगळेजण खाऊ खाऊन घ्या
बसा खाली बसा.
आणि बसून घ्या खाली. खाली बस बाळा, बाळा खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. बसा सगळेजण, बसा बसा लवकर.
सगळे लाईनशीर बसा.
तू इथं बस, आपण केक खाऊ. इथं बस.
हम्म.
हा ती थांबल, बस बाळा, बस बस, खाली बस, खाली बस.
आवरून ती पिशवी घे. पिशवी कुठे सगळ्या
ती कॅडबरीच्या पाठीमागे. हा
हा त्याच्या सगळ्या पिशवी
तिला तिला केक बरोबर ती खातीये.
घे.
परी.
इकडे बघ. बोल हॅपी बर्थडे बोल. <laughs> तू त्याचं गिफ्ट दे त्याला.
सुखादारी तारे
घे हो, तुझं गिफ्ट ओपन कर बघ.
फोड फोड ना.
काय दिलं मावशीने, काय दिलं ते बघ.
फोडू का हे?
एक एक खोल हळूहळू
कोणतं चॉकलेट आहे?
बघ, एक एक बघ. तुझ्यापेक्षा जास्त काय तुझ्या मावशीलाच आहे बाबा.
चॉकलेट आहे चॉकलेट.
थांब थांब, पहिले हे काढ.
कोणते कोणते चॉकलेट?
नाही, रिमोट कंट्रोल करायचं.
अरे नाही रे बाबा, तू बघ.
चॉकलेट आहे.
चॉकलेट, कॅडबरी चॉकलेटच आहे बघ तू.
हे काय वाजतंय काय?
हा, आता फोडतो, आता मी फोडतो.
हे बघ इकडून परत.
अरे तुझी मावशी खूप हुशार आहे बाबा. हळू हळूहळू प्रेमाने बघ. कुठे कुठे टेप लावलेत ना, त्या टेप काढ ना.
स्टार्ट नका करू, स्टार्ट नका करू.
काय बोलतोय? अरे स्टार्ट नाही करते तू, खोल हळूहळू. ए तुझ्या तुझ्या मावशीला लय घाई आहे रे बाबा.
रिमोट कंट्रोल वाली कार. हे कसं खोलायचं? मला का नाही आणली?
अरे
मला
अरे
दोघांनी घ्यायची, दोघांनी घ्यायची, दोन बटणे द्यायची.
अरे तू का तू का लोळतोय? अरे बाबा तू का लोळतोय?
दुसऱ्याला दिली नाही ना, हा रडतो.
अरे
तीनशे रुपयाची.
हा, शंभर रुपयाची.
खोलून बघ, खोलून बघ कशी वाटते. तिकडून तिकडून तिकडून
दोघं पण, दोघं पण.
दोघांचे नाही करायचं.
नीट खोल, नीट खोल. थांब थांब, मी खोलून देतो. थांब, ए मोबाईल पकड के जरा.
खोलली खोलली.
तुझ्या बड्याला ना, बड्याला आणले.
तुझ्या बर्थडेला पापा
माझा बर्थडे रिमोट कंट्रोल वाली कार आहे.
मग तो
मला पटकन मारले. ए, थांब, मला पहिले चालू चालून बघू दे.
असं बस, असं इकडं बस. हा
हा, मला नाही आणली तुमच्या फॅमिली हटा. आमची फॅमिली ती सगळी. थांबा, मला मला नको आहे.
सुरी घे ना, सुरी घे.
आता मी खोलणार आहे.
हळूहळू खोल. अरे अंधार पडतोय.
अंदर पडतो साईड.
इथे मागे येऊन
कितीची आहे थांबा ना.
बिचारा किटू.
अरे अरे तुला विचार काय तुला स्केटिंग
अचानक गागून
म्हणजे काय?
थांब थांब थांब.
फॉर्च्युनर घेतली आहे काही.
अरे फरारी आहे.
फरारी.
हा धर.
दोन चार दिवसात टेकणार पण नाही.
कार.
का बरं मग चालू कर.
थांब, मी तुला दाखवतो कशी काय. थांब थांब थांब.
थांब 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 ना.
थांब ना, थांब ना.
अरे थांब मी तुला.
बाबा, रिमोट कंट्रोल वाली कार. बाबा, तुम्ही मला नाही आणलं गिफ्ट.
हा बाबा पण आले.
ये.
हा, हे बघ, थांब थांब एक मिनिट थांब.
थांब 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 थांब, दाखवते.
थांब, जर चालून दाखव. थांब एक मिनिट, थांब थांब, तुला पण असं घेतो.
बरोबर आहे ते, तुम्ही बटन दाबा फक्त.
थांब ना, थांब ना, तसं नाही करायचं.
हे थांब बाळा.
माझा पाय काढू दे.
हे बघ, हे बघ, अरे पाठी आली.
मला पण नाही आलं मला.
ए, दोघांनी मग खेळायचं त्याच्यावरती.
हे बघ, हे हे पुढे जायचं, हे पुढे जायचं आणि हे मागे घ्यायचं. बघ, थांब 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 थांब, मी दाखवतो ना.
थांबा. हा, माहिती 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 हा, माहिती मी बघितली याच्याकडे.
ही बघ, ही मागे आली. हा.
दाखवा.
दा- दाखव त्याला, दाखव बरं.
दोघा दोघा.
थांब.
थांब, आता समजा एक मिनिट. थोडी सेन्सर मागे.
झाला त्याचा डी एन झाला.
उशीर झाला, नऊ साडे नऊ वाजले.
थांब. हे बघ, हे सेन्सर त्याला लागले पाहिजे तरच ती पाठी पुढे.
ए मम्मी.
ते बघ, थांब, हळू दाबायचं. हे बघ.
हळू दाब.
हा, दाखव बरं याला, याला याला येते का
इकडून हे पुढं,
थांबा,
ते?
हे मागे.
मामा काकांनी चालवलं, त्याचं
हा, पण मग त्याला
हा
सेन्सर इथून जायचं.
येते का? थांब ना.
हा, बघ जाते काय?
हा हा.
अरे पाठी गेलं. हा, रिमोट आहे, हळू घ्यायचं.
हा, माझं
हा, आता त्याला दाखव. दाखव त्याला. असा बस तिकडे काका कोण.
पाठी जरा.
ए, ठेवून दे ना आता.
सिद्धांत ठेवून द्या
अरे त्यांनी बंद केली. मला वाटत नाही दोन टिकून
आम्ही घेऊ.
ती एक दिवस नाही
देते.
मला वाटतंय ते कोणच नाही देणार.
टिकणार. आज तू पण तोच, तो पण तोच.
हा, तू तो दे. तुला म्हणतो ठेवून दे तर तू ठेवून देत नाही.
जाणार, चालेल ना.
तुझ्या पोरांनी बघायला पाहिजे ना सिद्धांत कशी.
हा.
आता आलोय आम्ही घरी. भरपूर थकलो आज दिवसभरात. चिंटू मध्ये काय करते? चिंटू, तुझं काय बाबा? भरपूर फिरलो बाहेर. Goregaon, Goregaon to Mulund, Mulund to Ambavali. भरपूर थकलो. बड्डे सेलिब्रेशन चांगलं झालं. आता भरपूर थकलो तर त्यामुळे आता झोपतो आणि इथेच आमचा व्लॉग एंड करतो. Good night.